कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील लोकप्रिय जेसी फेस्टिव्हलचं उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या हस्ते फीत कापून व उद्योजक विलासभाई बुटाला यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाले. याप्रसंगी शिवाजी जगताप उपविभागीय अधिकारी खेड, सुधीर सोनवणे तहसीलदार खेड, रणजित राजेशिर्के आगार प्रमुख खेड, जेसी अध्यक्ष अमर दळवी, फेस्टिवल कार्यक्रम प्रमुख प्रमोद कांबळे, शशिकांत चव्हाण, कुंदन सातपुते, भूषण चिखले, सचिन धाडवे, सुप्रिया पवार, सतीश चिकणे, दर्शन महाजन, राजू बुटाला, मिनार चिखले, शमशुद्दीन मुकादम, अमोल क्षीरसागर, शैलेश मेहता, आनंद कोळेकर, जावेद कौचाली, प्रफुल्ल शेवरकर, राजन दांडेकर, अनंत प्रभू, जलाल राजपूरकर, अमित कदम, गणेश राऊत, दीपक नलावडे, पराग पाटणे, संकेत अपिष्टे, मधुर पेठे, प्रथमेश खामकर, अमित गरुड, हनीफ घनसार, शशिकांत मेहता यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सुगदर येथील सायली संदीप घाडगे निराधार महिलेला घरघंटी माननीय नामदार योगेश कदम यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी नामदार योगेश कदम यांनी खेड जेसीचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे असं देखील सांगितलं. तसेच व्यावसायिकांना गेली 22 वर्ष व्यावसायिक प्लॅटफॉर्म निर्माण करून देणारी एकमेव संस्था असल्याचा उल्लेख देखील नामदार योगेश कदम यांनी केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित नामुष्टे, प्रथमेश खामकर व आभार प्रदर्शन जेसी कपिल कोळेकर यांनी केले.
JCI खेडचे अध्यक्ष अमर दळवी, उपस्थित JCIचे सर्व मेंबर्स, संपूर्ण कमिटी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, अतिशय थोडक्यात बोलणार आहे. मला 6:55च्या ट्रेनने मला मुंबईकडे निघायचं आहे आणि माझा हा व्यस्त कार्यक्रम बघून JCIने कार्यक्रम माझ्या वेळेनुसार लवकर घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम JCIचे मनापासून मी आभार मानतो. परंतु मगाशी मी अमरला सांगितलं की तसा कार्यक्रम हा योग्य वेळेत म्हणजे तिन्ही सांजेला होतोय. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात परत येते, तसा आपला कार्यक्रम हा योग्य वेळेत झालेला आहे, म्हणून त्याला म्हटलं काही चिंतेचं कारण नाही. यावर्षी मात्र JCIचा कार्यक्रम हा 100% सक्सेसफुल होईलच. तो 22 वर्षामध्ये सर्वात जास्त उलाढाल ह्या वर्षीच्या आपल्या JCIच्या फेस्टिवलमध्ये होईल हा माझा विश्वास आहे. आपण सर्वांना कल्पना आहे की गेले 7 ते 8 वर्ष सातत्याने ह्या JCIच्या कार्यक्रमासाठी मी येतोय आणि काल रात्री 11:30 वाजता मला एक निरोप आला होता की मंत्रालयामध्ये आज 5 वाजता एक बैठक लागली होती, मंत्री महोदयांनी बैठक लावली होती. मी त्या बैठकीला न जाता मी JCIच्या कार्यक्रमासाठी मी आज थांबलेलो आहे. म्हणजे माझं JCIच्या बाबतीमध्ये असलेलं जे विचार आहे ह्याच्याने नक्कीच आपल्या सर्वांना कळलं असेल की मी आपल्या JCIला किती महत्त्व देतो. त्याच्यासाठी कारणं एकच अनेक आहेत की आपणा सर्वांना कल्पना आहे की आपल्या खेडमध्ये अनेक संस्था कार्यरत आहेत आणि ह्या सगळ्या संस्थांच्यामध्ये JCIचं कार्य हे नेहमीच बोलकं राहिलेलं आहे. JCIचं कार्य हे नेहमीच अव्वल राहिलेलं आहे. मला वाटतं JCI पक्षाने जर का निवडणूक लढायची ठरवली तर करायचं आमचे सगळे उमेदवार पडू देखील शकतात, इतकी ताकद JCIची आता खेड शहरामध्ये उभी राहिलेली आहे.
एकंदरीत आपल्या JCIचं कार्य नक्कीच उल्लेखनीय आहे आणि आपलं कार्य असंच पुढे अविरत चालू राहावं अशी माझी सदिच्छा नेहमीच आपल्यासोबत असेल. परंतु आज नक्कीच महाराष्ट्र गीत ऐकत असताना मनामध्ये एक अभिमानाची भावना होती की आपला महाराष्ट्र म्हणजे देशामधील सर्वात सुसंस्कृत राज्य, संपूर्ण देशाला आर्थिक पाठबळ देणारं राज्य, संपूर्ण देशासाठी अतिशय महत्त्वाचं असलेलं आपलं हे राज्य. या महाराष्ट्र राज्यामध्ये या महाराष्ट्र राज्याचा इतिहास संपूर्ण जगामध्ये प्रख्यात आहे. ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या महाराष्ट्र राज्याची सेवा करण्याची संधी आज राज्यमंत्री पदाच्या मार्फत तुमच्या आमदाराला आज मिळाले. नक्कीच याचा अभिमान मला महाराष्ट्र गीत ऐकत असताना मला त्याची जाणीव झाली. आणि नक्कीच जबाबदारी मोठी आहे. आणि योगायोग बघा की सन्माननीय रामदास भाईंनी देखील 1996 साली गृहराज्यमंत्री पदाची जबाबदारी त्या रामदास भाईंवरती पडली होती. अन्न नागरी पुरवठा देखील राज्यमंत्री सन्माननीय रामदास भाई ज्यावेळेला पहिल्यांदा मंत्री झाले त्यावेळेला त्यांना देखील ते देखील खातं मिळालं होतं. आणि या दोन्ही खाती पुन्हा एकदा आज माझ्याकडे आलेले आहेत. पण 20 वर्षाच्या नंतर देखील आज खेड तालुक्यामध्ये एक राज्यमंत्रीमध्ये आज त्याच खात्याची आज आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं ही सर्व खाती जनसेवेसाठी अतिशय महत्त्वाची आहे. गृह खातं हे तर महत्त्वाचं आहेच. माझ्याकडे सर्व गृह खातं शहरी म्हटल्यानंतर जेवढे कमिशनरेट आहेत, 11 कमिशनरेट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, ते सगळे कमिशनरेट आपल्या अंडर आहेत. त्यानंतर महसूल खातं असेल, जे अर्थातच सर्वसामान्य नागरिकांशी संबंधित खातं आहे. त्यानंतर ग्रामविकास खातं असेल, म्हणजे आपल्या ग्रामीण भागामधल्या वाडी वस्त्यांच्या विकासाकरता असलेलं सर्वात महत्त्वाचं खातं आहे. परंतु ह्या ग्रामविकास खात्याच्या अंडर उमेद अभियान येतं, जे महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी आज देशामध्ये सर्वात मोठं अभियान म्हणून आज ओळखलं जातं, जे केंद्र सरकारने आपल्याला लागू केलेलं आहे. असं खातं, असं उमेद अभियान देखील आपल्या ग्रामविकास खात्याच्या अंडर येतं. आज मुख्यमंत्री सहायता निधी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी चालू केलं. जवळपास 250 ते 300 कोटीचा निधी या मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गरजू पेशंट्सना सन्माननीय शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये दिला सरकारच्या माध्यमातून. आज मुख्यमंत्री सहायता निधी हा जेव्हा पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो त्यावेळेला हा दिला जातो, परंतु डिस्चार्ज घेतल्यानंतर जेव्हा पेशंट घरी येतो त्यावेळेला त्याला कधी कधी महिन्याला 5,000 रुपये 10,000 रुपयाची औषधं विकत घ्यावी लागतात. आणि त्यासाठी हे औषध प्रशासन याच्यावरती लक्ष ठेवून असतं. त्या औषध प्रशासनाचं मंत्रिपद देखील आपल्या राज्यमंत्रीपदाच्या माध्यमातून आपल्याला ती जबाबदारी मिळालेली आहे. अतिशय दुर्लक्षित परंतु महत्त्वाचं खातं आहे. अन्न नागरी पुरवठा सारखं खाते देखील महत्त्वाचं आहे. अशी अनेक महत्त्वाची खाती आज आपल्याकडे जरी राज्यमंत्री पदाच्या निमित्ताने असली तरी सुद्धा नक्कीच राज्यमंत्री पदाला कितीही अधिकार असले तरी सुद्धा त्या मंत्र्याचं महत्त्व हे त्याच्या कार्यावरती निर्भर असतं. आणि म्हणून मला वाटतं शेवटी माझ्या अंगामध्ये रामदास भाईंचंच रक्त आहे, त्यामुळे आपल्यामध्ये अगदी जरी स्वभावाने शांत असलो तरी सुद्धा कामाच्या बाबतीत मात्र मी अतिशय कडक आहे, स्ट्रिक्ट आणि नक्कीच त्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्राची सेवा हा तुमचा आमदार योगेश कदम नक्कीच करेल, हा शब्द आपल्या सर्वांनी आजच्या या व्यासपीठाच्या निमित्ताने देतोय. अधिक वेळ घेणार नाही. आपल्या जेसीच्या अध्यक्षांनी इथे एक प्रश्न नक्कीच मांडलेला आहे. ज्या मैदानावरती आपण हा कार्यक्रम घेत आहोत हे शेवटचं वर्ष असणार आहे. आपण हे कार्यक्रम घेण्यासाठी किंवा कुठलेही इथे मैदानी खेळ होत असतात, क्रिकेटसाठी देखील आपलं गोळीबार मैदान हे नेहमीच महत्त्वाचं ठरलेलं आहे, उपयोगी ठरलेलं आहे. राजकीय सभा देखील आता ह्या गोळीबार मैदानामध्ये व्हायला सुरुवात झाली होती, परंतु आता इथे ही मूळ जागा जी आहे ती ST महामंडळाची आहे आणि ST डेपोचं काम आता काही दिवसामध्येच इथे चालू होणार आहे आणि आपल्या STच्या विकासाच्या दृष्टीने देखील ते होणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून नक्कीच आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या इथे बाजूलाच आपला सर्वांना माहिती आहे की आपले मेहबूबभाई महाडिक आहेत, त्यांच्या घरासमोरच आपल्या मैदानासाठीची खेडमध्ये असलेली सर्वात मोठी आरक्षित जागा आहे. या आरक्षणाचा विकास देखील 100% आपण करू हा शब्द मी आपल्या सर्वांना ह्या व्यासपीठावरती देतोय. आज हे आरक्षण विकसित होत असताना मला इतका आत्मविश्वास एकाच कारणासाठी, आपण सरकारमध्ये तर आहोतच, आज मी स्वतः सरकारचा एक भाग म्हणून तर आहेच, परंतु नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा त्यांच्यावरती जबाबदारी आहे आणि नगर विकास विभागाच्या अंडरच ते संपूर्ण मैदान आहे, म्हणून त्या संपूर्ण मैदानाला विकसित करण्याची जबाबदारी आपण घेऊया आणि नक्कीच ते पूर्ण करू. किंबहुना आपल्या शहरामध्ये असलेली अन्य जी काही आरक्षण आहेत ती देखील आपण आता विकसित करायला घेतलेली आहेत आणि त्यासाठी देखील नक्कीच माझं बारीक लक्ष त्या प्रत्येक गोष्टींवरती आहे. क्रीडा संकुल देखील अनेक वर्ष रखडलं होतं, त्याला देखील आपण ते काम देखील आपण मार्गी लावलेलं आहे, त्याचे टेंडर देखील निघालेलं आहे. पुढच्या काही दिवसामध्येच आपल्या क्रीडा संकुलाच्या कामाची देखील सुरुवात होते. अशी अनेक महत्त्वाची कामं किंबहुना पुढच्या 3 ते 4 महिन्याच्या कालावधीतच सन्माननीय रामदास भाईंनी उभं केलेलं आपलं नाट्यगृह, स्वर्गवासी मीनाताई ठाकरे नाट्यगृह, पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तराचं नाट्यगृह पुढच्या 4 महिन्याच्या आत खेड तालुक्याच्या सेवेसाठी आपण नागरिकांच्या सेवेसाठी आपण उभं करतो, चालू करतोय. आणि अतिशय चांगलं, कारण मी स्वतः म्हणजे त्या नाट्यगृहामध्ये, नाट्यगृहाच्या आतमध्ये कार्पेट कुठल्या रंगाचं असावं ह्याकडे देखील मी बारीक लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगलं नाट्यगृह आपण तिथे उभं करतोय. आणि अर्थातच त्याच्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांनी निधी दिलेला आहे, पालकमंत्री उदय सामंत साहेबांनी देखील निधी उपलब्ध करून दिला आहे. विशेष म्हणजे हे संपूर्ण नाट्यगृहासाठी आपण सोलार सिस्टमने आपण तिथे इलेक्ट्रिक आपण तिथे सप्लाय आपण तिथे उपलब्ध केलेला आहे. म्हणजे एकही रुपयाचं इलेक्ट्रिकचं बिल त्या नाट्यगृहाचं येणार नाही, संपूर्ण पॉवर ही सोलारच्या माध्यमातून आपण तिथे उभी करतोय. तर आधुनिकीकरणाकडे जात असताना आपण विकास आणि आधुनिकीकरण दोन्ही एकत्रित आपण ते जोड आपण तिथे बांधलेली आहे.
पण मी नक्कीच अशा विविध उपलब्ध्या आपण खेड शहरासाठी आपण उभ्या करू शकतोय, नक्कीच त्याचं मला समाधान आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला वाटतं हे दुसरं वर्ष असेल की मला दुसरं की तिसरं वर्ष असेल, माझ्या हस्ते आपण सर्वांनी JCI फेस्टिवलचं उद्घाटन केलं आहे, सन्मान आपण मला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.